उजनी अपडेट! उजनीत येणारी आवक वाढली. सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या उजनी धरणाने जोरदार मुसंडी मारली आहे. तर दुसरीकडं भीमा खोऱ्यात पावसाचा जोर कमी झाल्यानं या भागातील जवळपास सर्व धरणांचे दरवाजे बंद करण्यात आले आहेत. मात्र भीमा खोऱ्यातीलच काही इतर ठिकाणी सतत पडणाऱ्या पावसामुळे उजनीत येणारी आवक देखील कमी जास्त होताना दिसून येत आहे. काल रात्री उजनीत येणारा दौंड मार्गे विसर्ग हा जवळपास 21,322 क्युसेस इतका होता. मात्र आज सकाळी 6च्या अपडेटनुसार वाढल्याचे पाहायला दिसून येत आहे. आज मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी उजनी धरणाचे सकाळी 6 वाजल्याचे अपडेट आले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या लोकशक्ती टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईबर करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 31,487 क्युसेसने पाणी जमा होत आहे. काल सकाळच्या तुलनेत आज उजनी धरणामध्ये येणारं पाणी वाढलेलं दिसून येत आहे. आज उजनी धरण 44.49% भरले आहे. तर दौंडकडून आज पुन्हा आवक वाढण्याची शक्यता दिसून येत आहे.